विशेष अशा या पत्रकार परिषदेचं आपण आयोजन केलं आहे. त्या परिषदेला आपण सर्व पत्रकार मित्र उपस्थित आहात, सगळ्यांचं स्वागत करतो. माझ्यासोबत आमचे सन्माननीय मार्गदर्शक डॉक्टर मिलिंदजी कुलकर्णी या ठिकाणी उपस्थित आहेत. कणकवली ग्रामीण मंडळाचे दिलीप तळेकर मंडल अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. महेश उर्फ बंड्या नारकर यांच्या पडेल मंडळाचे मंडल अध्यक्ष उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांना माहित आहे की दहा एप्रिल हा दिवस सिंधुदुर्गवासियांसाठी एक वेगळा चैतन्यदायी असा असतो. आपले सन्माननीय लाडके नेते, आपले मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आणि आता भारतीय जनता पार्टीचे रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार सन्माननीय राणेसाहेब यांचा वाढदिवस असतो. आणि दरवर्षी गेले अनेक वर्षाचा हा प्रघात आहे की दरवर्षी त्यांचा वाढदिवस हा वेगवेगळ्या उपक्रमांनी संपन्न केला जातो. केवळ भारतीय जनता पार्टी किंवा कुठल्या एका पक्षाचीच नव्हे तर संपूर्ण सिंधुदुर्गाची जनता साहेबांना त्यांचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी कुठेतरी उपस्थित राहते, त्यांची भेट घेते. पण यावर्षी साहेबांचा चौऱ्याहत्तरावा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस जरा अनेक अंगाने वेगळा आहे, कारण साहेब अमृत महोत्सवी वर्षामध्ये प्रवेश करणार आहेत. पुढच्या वर्षी त्यांचं पंच्याहत्तरावं वर्ष सुरू होत आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे साहेब भारतीय जनता पार्टीचे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचे खासदार झाल्यानंतरचा पहिला वाढदिवस आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी, महायुतीचे आमचे सगळी मित्रमंडळी ह्या सगळ्यांनीच असं ठरवलं आहे की साहेबांचा वाढदिवस यावर्षी विशिष्टपूर्ण अशा वैशिष्ट्यपूर्ण अशा कार्यक्रमाने संपूर्ण मतदारसंघामध्ये म्हणजे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये संपन्न करायचं आहे. या वाढदिवसाचं एक विशेष आहे की या वाढदिवसामध्ये जसं बाकीच्या वाढदिवसांमध्ये असतं तसं अनेक सेवाभावी कार्यक्रम, रुग्णालयातले कार्यक्रम, शैक्षणिक क्षेत्रातले मुलांसाठी केलेले काही कार्यक्रम आणि छोट्या मोठ्या सगळ्या स्पर्धा हे तर दरवर्षीप्रमाणे आहेच. पण यावेळी आपण हा वाढदिवस अजून एका मोठ्या पद्धतीने साजरा करतोय. तर आपण या सगळ्या मतदारसंघामधल्या प्रत्येक तालुक्यामध्ये म्हणजे रत्नागिरीतले तीन विधानसभा आणि इकडच्या तीन विधानसभा, या सहा विधानसभेमध्ये येणाऱ्या प्रत्येक तालुक्यामध्ये एक मोठी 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 स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, याला आम्ही असं म्हटलंय की क्रीडा महाकुंभ सोहळा असं त्याला आपण नाव दिलंय.
तर या मतदारसंघातले किंवा काही राज्य पातळीवरचे खेळ यामध्ये समाविष्ट आहेत आणि त्यामुळे जिल्ह्यातल्या सगळ्या क्रीडापटूंना किंवा क्रीडा रसिकांना आनंद देणारा असा हा सोहळा असेल, असे कार्यक्रम असतील. हा कार्यक्रम सिंधुदुर्गातले कार्यक्रम मी आधी सांगतो आणि त्यानंतर रत्नागिरीतल्या कार्यक्रमांचा आपण रूपरेषा बघू. कणकवली तालुक्यामध्ये आठ आणि नऊ एप्रिल कणकवलीच्या नगरपंचायत हॉलमध्ये जिल्हास्तरीय बॅडमिंटन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. अण्णा कोदेंवर त्याच्या सगळ्या संयोजनाची जबाबदारी आहे, जे आमचे शहर अध्यक्ष आहेत.
तायकोंदो
आणि त्याच्यासोबत तायक्वांदो परि तायक्वांदो स्पर्धा सुद्धा इथे संपन्न होणार आहे आठ आणि नऊ एप्रिलच्या दरम्यान. त्यानंतर देवगड तालुक्यामध्ये सायक्लेथॉन म्हणजे अनेक सायकलपटू त्यामध्ये सहभागी होतील अशी एक, ज्याला आपण रॅली म्हणू, अशी एक स्पर्धा आयोजित आपण केलेली आहे. ती देवगड जामसंडे या दरम्यान होईल त्या रूटवर. संदीप साटम आणि संतोष किंजवडेकर आणि बंड्या दहा एप्रिल वाढदिवसा दिवशी आणि बंड्या नारकर आमचे दोन चिटणीस सरचिटणीस
कोण संतोष म्हटला?
राज संतोष किंजवडेकर, राजू शेट्टे आणि बंड्या नारकर ही मंडळी त्याचं संयोजन करतील. वैभववाडी तालुक्यामध्ये आठ एप्रिलला रस्सीखेच, टग ऑफ वॉर असं ज्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो, ही एक भव्य दिव्य अशी स्पर्धा दुर्गा माता पटांगण वैभववाडी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आमच्या तिथले युवा कार्यकर्ते रितेश सुतार आणि प्रदीप रावराणे
आणि पंजाब.
आणि बंड्या मांजरेकर ही मंडळी त्याच्या आणि त्यांच्यासोबत सगळीच मंडळी एकूण प्रदीप मांजरेकर आणि बंड्या प्रदीप रावराणे आणि बंड्या मांजरेकर. मालवण तालुक्यामध्ये दोन स्पर्धांचं आयोजन आहे. नऊ एप्रिलला भव्य दिव्य अशी बास्केटबॉल स्पर्धा टोपीवाला हायस्कूलच्या मैदानावर आहे आणि दहा एप्रिलला एक मॅरेथॉन स्पर्धा आहे मालवण देऊळवाडा ते कोळंब बीच.
बाबा परब, धोंडी चिंदरकर, बाबा मोंडकर, ललित चव्हाण आमची तिथली तालुक्यातली प्रमुख मंडळी आहेत. मगाशी ते पहिलं कणकवली म्हटलं ना, ते अण्णा मिलिंद मेस्त्री आणि अण्णा कोते असं आहे. त्यानंतर कुडाळमध्ये यावेळी मोठ्या स्पर्धा आहेत. जिल्हास्तरीय कॅरम स्पर्धा आहे दिनांक दहा एप्रिलला आणि बुद्धिबळ स्पर्धा जी आहे त्याला महाराष्ट्र आणि गोव्यातले खेळाडू बुद्धिबळपटू त्यामध्ये सहभाग घेणार आहेत. कुडाळला जो मोठा वासुदेवानंद हॉल आहे त्या हॉलमध्ये ही स्पर्धा संपन्न होईल. तिथले आमचे मंडल अध्यक्ष संजय वेंगुर्लेकर, भाई सावंत आणि रुपेश कानडे आणि त्यांच्यावर एकूण सगळीच मंडळी या सगळ्यामध्ये सहभागी होती. रुपेश कानडे. सावंतवाडीला
Mini marathon.
Mini marathon स्पर्धा आहे, ती सहा एप्रिलला आहे. सहा एप्रिलला भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवसही आहे. ती सावंतवाडी तलावाच्या त्या परिसरामध्ये होणार आहे. आमचे मंडल अध्यक्ष आहेत महेश धुरी आणि रवी मडगावकर, हे त्या स्पर्धेचं संयोजन करतील. त्यानंतर वेंगुर्ला तालुक्याकडे आपण जाऊ. सात आणि आठ एप्रिल भव्य व्हॉलीबॉल स्पर्धा आहे. वेंगुर्ला कॅम्प येथे जे मैदान आहे तिथे बाळू देसाई आणि सुहास गौंडळकर हे पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली आणि सगळे पदाधिकारी, बाळू देसाई, सुहास गौंडळकर. दोडामार्ग एक तालुका राहिला, त्यामुळे दोडामार्गमध्ये नऊ एप्रिलला भव्य अशा जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धाचं आयोजन केलेलं आहे. दोडामार्गच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या आवारामध्ये स्पर्धा होती. सुधीर दळवी आणि चेतन चव्हाण त्यांच्याबरोबरची सगळीच मंडळी या स्पर्धेमध्ये भाग घेतील. आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ज्या स्पर्धा आहेत, दहा एप्रिल भव्य दिव्य अशा खुला बैलगाडी शर्यती आयोजित केलेल्या आहेत. त्याला आपण म्हटलेलं आहे रत्नसिंधू महाराष्ट्र केसरी.
आणि या स्पर्धा देवरुख काजीवरा मैदान आहे, ते देवरुख काजीवरा मैदान संगमेश्वर तालुक्यातलं, तिथे संपन्न होतील. त्याचे संयोजन तिथले जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, दुसरे जिल्हाध्यक्ष आहेत उत्तरचे केदार साठे, त्यांच्या नेतृत्वाखाली आणि बाकीची मंडळी जी आहेत ती करतील. नंतर अकरा एप्रिलला राजापूरमध्ये काही स्पर्धेचं आयोजन आहे. तर सायंकाळी सहा ते दहा अकरा एप्रिलला राजापूर हायस्कूलच्या मैदानावर एक मोठी होम मिनिस्टर म्हणजे खेळ पैठणीचा वगैरे असतो अशा प्रकारची महिलांसाठीची स्पर्धा आहे. त्याचं संयोजन सुयोगा जठार, श्रुती ताम्हणकर आणि स्नेहा रहाटे वगैरे मंडळी महिला मोर्चाचे आहेत ते करतील.
शीतल पटेल.
शीतल पटेल. नंतर मग राजापूर तालुक्यामध्ये ते हायस्कूल आहे राजापूरचं, तिथे दिनांक दहा एप्रिलला एक जिल्हास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा आहे. संध्याकाळी सहा ते रात्री उशिरापर्यंत चालेल. जिल्हाध्यक्ष राजेश सावंत आणि रवीन नांगरेकर तिथले आमचे प्रमुख पदाधिकारी आहेत, ती मंडळी त्याचं संयोजन करतील. आणि या सगळ्यामध्ये अजूनही काही छोट्या मोठ्या स्पर्धा रत्नागिरीमध्ये, जसं मी सिंधुदुर्गामध्ये म्हटलंय तसं काही सेवाभावी उपक्रम आणि बाकीच्या काही स्पर्धा ज्या शैक्षणिक, आरोग्यविषयक, महिलांसाठी अशा सगळ्या स्पर्धा आहेत. आता या सगळ्या कार्यक्रमातलं अजून एक विशेष आहे, ते सकाळी माननीय खासदार राणेसाहेब हे सकाळी दहा ते बारा या वेळेमध्ये दहा तारीखला मराठा भवन येथे अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित सगळे जे आपले पदाधिकारी नागरिक असतील त्यांच्या शुभेच्छा स्वीकारतील.
मराठा भवन कुठे?
मराठा भवन देवरुख.
देवरुख.
त्याच ठिकाणी त्या बैलगाड्या स्पर्धेचं उद्घाटन होईल हा कार्यक्रम झाल्यानंतर. आणि संध्याकाळी दहा एप्रिलला संध्याकाळी सन्माननीय राणेसाहेब हे ओरोस शरद कृषी भवनला उपस्थित राहतील संध्याकाळी सहा वाजता आणि त्यांच्या हस्ते ह्या ज्या विविध स्पर्धा जिल्ह्यामध्ये होतील त्याचं बक्षीस वितरण होईल, खेळाडूंना सन्मानित केलं जाईल आणि त्यानंतर जिल्ह्यातल्या किंवा जिल्ह्याबाहेरचे जे काही नागरिक येतील शुभेच्छा द्यायला, त्या शुभेच्छांचा स्वीकार होईल. अल्पोपहार वगैरे बाकी सगळ्या गोष्टी, वाढदिवस त्या ठिकाणी साजरा होईल. अजून दहा एप्रिलला आम्ही अजून एक कार्यक्रम ठेवलेला आहे माननीय पालकमंत्री यांच्या सूचनेनुसार. जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये जी सरकारी विकास कामं मंजूर झाली आहेत किंवा जी पूर्ण झाली आहेत, वाढदिवसाच्या औचित्यावर या सगळ्या कामांचं, कशाचं भूमिपूजन असेल किंवा लोकार्पण असेल, उद्घाटन असेल, तर या सगळ्या गोष्टी माननीय पालकमंत्री आणि सगळे प्रमुख पदाधिकारी दहा तारीखला या वाढदिवसाच्या औचित्यावर करणार आहेत. या सगळ्या वाढदिवस कार्यक्रमाचं जे संयोजन आहे, पूर्ण सगळ्या स्पर्धा असतील किंवा हे कार्यक्रम आहेत प्रमुख दोन, तर सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे, आमचे कुडाळ मालवणचे आमदार निलेशजी राणे यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे डॉक्टर मिलिंदजी कुलकर्णी आहेत, मनीषजी दळवी, मी स्वतः आणि आमचे सगळे जिल्ह्याचे जिल्हा पदाधिकारी, मंडल पदाधिकारी आहेत, ते सगळे या सगळ्या कार्यक्रमाचं संयोजन करत आहेत संयोजन करतायत या सगळ्या याचं. त्यामुळे मला वाटतं की मी जसं सुरुवातीला म्हणालो की अमृत महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण करतायत, त्यामुळे त्या पदार्पणाच्या सुरुवातीलाच इतका भव्य दिव्य सोहळा होईल आणि याच्यामध्ये आम्ही सेवाभावी सगळे उपक्रम तर घेतोच आहे, पण जिल्ह्यातल्या क्रीडा चळवळीला एक चालना मिळेल अशा पद्धतीचे सगळे उपक्रम सगळ्यांसाठी आपण घेतोय. माझं आव्हान आहे, सगळेच आमच्या महायुतीचे पदाधिकारी असतील, जिल्ह्यातील जनता असतील, क्रीडापटू असतील, क्रीडा रसिक असतील, या सगळ्यांनी या स्पर्धांमध्ये आपला सहभाग नोंदवावा, चांगल्या पद्धतीने या स्पर्धा पार पडाव्यात आणि जे दोन ठिकाणी आपण कार्यक्रम ठेवलेले आहेत शुभेच्छा स्वीकारण्याचे, तर ते शुभेच्छा स्वीकारण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी साहेबांना सगळ्यांनी उपस्थित राहावं असं मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून आवाहन करतो. ते अजून काही मंडळी, तर मगाशी मी म्हणालो जसं नितेशजी राणे, निलेशजी राणे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे डॉक्टर मिलिंदजी कुलकर्णी, मनीष दळवी हे आपण कोऑर्डिनेटर म्हणून करतोय. तर संदेश सावंत, समीर नलावडे, मनोज रावराणे, हा रणजित देसाई आणि बाळ खडपे, महेश सारंग,
नसेल.
नासिर काजी आणि आमची सगळीच मंडल अध्यक्ष, जे चौदा मंडळाचे अध्यक्ष आहेत ते आणि आमची सगळी जिल्हा कार्यकारिणी, प्रसन्न देसाई आहे तिथे उपाध्यक्ष, सगळी मंडळी या सगळ्या कार्यकारी समितीमध्ये कार्यरत आहेत. मला विश्वास आहे की हा कार्यक्रम संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने संपन्न होईल.
तर आणखीन एक असं आहे की यावेळी एक अभिनव कल्पना अशी आहे की जिल्ह्यातली जी कुपोषित मुलांची संख्या आहे ती सहासष्ट आहे. तर यावेळी मनीष दळवी, नारायण राणे साहेबांची फार तळमळीची इच्छा होती की या कुपोषित मुलांचा फार त्यांना फार काळजी होती आणि म्हणून मनीष दळवी आणि जिल्हा बँक यांनी असा निर्णय घेतला यावेळी की या कुपोषित मुलांची सगळी जबाबदारी, त्यांचा उपचार आणि त्यांचं एकूणच सगळं पोषण याची जबाबदारी जिल्हा बँक घेऊन त्या मुलांना दत्तक घेण्याचं काम जिल्हा बँक यावर्षी या वाढदिवसाच्या निमित्तानं करते आहे. एक नवीन एक राणेसाहेबांच्या स्वप्नातलं आणखीन एक मनात असून त्यांची जी तळमळ आहे त्याच्या दृष्टीनं हा एक कार्यक्रम घेतलेला आहे आपण. या स्पर्धेकरता जे जे म्हणून स्पर्धक येतील त्या सगळ्या स्पर्धकांना टी शर्ट्स, त्यांना मेडल्स, प्रशस्तीपत्र, रोख पारितोषिकं हे सगळं आपण व्यवस्थितपणे त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत.